हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रियंका आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आत्ता सध्या स्टॉक मार्केटबद्दलचं जे काही scam चालू आहे किंवा स्टॉक मार्केटबद्दलच्या ज्या काही मार्केटमध्ये न्यूज चालू आहेत त्याच्याबद्दल थोडासा अवेअरनेस म्हणून हा व्हिडिओ मी करत आहे. ॲक्च्युली हा कंटेंट माझ्या पूर्ण जो चॅनलच्या कंटेंटपेक्षा वेगळा आहे, परंतु हा खूप गरजेचा कंटेंट म्हणजे गरजेची गोष्ट आहे, तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की सध्या शेअर मार्केटमध्ये म्हणजे आपल्याला असं वाटतं की शेअर मार्केट हा घर बसल्या किंवा तुम्ही जॉब करत असाल तिथंसुद्धा तुम्ही एक थोडा वेळ देऊन स्टॉक घेणं, बाय करणं, सेल करणं याच्यातून तुम्ही दिवसाचे कमीत कमी 500-1000 होल्डिंगमधून किंवा FNO करून पैसे कमवू शकता. परंतु कधीकधी काय होतं, आपण जो घेतलेल्या कंपन्या असतात त्या कंपन्या आपल्या हे होतात, म्हणजे आपण ज्या प्राईजला घेतल्यात त्या प्राईजला आपण घेतल्याच्या नंतर खाली खाली पडत जातात आणि आपण त्या कंपनीमध्ये गुंततो आणि असं गुंततो की आपण बराच काळ त्या कंपनीमध्ये निघत नाही किंवा आपण त्या कंपनीला एक्झाम्पल आपण 500वर कंपनी घेतली आहे आणि आपण गुंतलो, त्यानंतर ती कंपनी खाली खालीच येत चालली आहे, त्याच रेंजमध्ये खेळती आहे. आपण काय करतो, समजा ती कंपनी 400वर आली तर आपल्याला काय वाटतं की आपण ॲव्हरेज ही कन्सेप्ट आपण ऐकलेली असते, आजकाल यूट्यूबवर ऐकतो, टीव्हीवर ऐकतो किंवा अनेक ठिकाणी. मग आपण काय करतो, ते स्टॉक ॲव्हरेज करतो आणि मग जिथं आपली 500ची कंपनी आहे ती आपली 450, 470वर येते, परंतु तो स्टॉक तरीही काही केल्या त्या आपल्या प्राईजच्या वर येत नाही ना, आपला पैसा गुंतला जातो. मग आपण अशा वेळी काय होतो, आपण थोडंसं म्हणजे असं काय म्हणतात त्याला गोंधळून जातो आणि वैतागतो की काय करू, मी पैसा टाकला, माझा पैसा ह्या कंपनीत गुंतला. आणि त्याच वेळेस आपण ज्या वेळेस वॉचलिस्ट पाहत असतो आपली, त्यावेळी आपले जे दुसरे स्टॉक असतात ते 4% अप, 2% अप, जो आपल्या पोर्टफोलिओमध्ये नसतो तो स्टॉक नेहमीच वाढत असतो, असं होत असतं. मग अशा नैराश्येमधून आपल्याला निराशा होते की आपल्याला असं वाटतं की यार आपण तो स्टॉक घेतला असता तर आपला स्टॉक वाढला असता, किंवा ॲक्च्युली थोडंसं कमी नॉलेज आहे आपल्याकडं असं वाटतं. आपण मग काय करतो त्याच वेळेस कधी आता सध्या scam असा चालू आहे स्टॉक मार्केटचा की आपल्याकडे एखादा व्यक्ती येतो ज्याच्याकडे म्हणजे तो स्वतः ऑलरेडी फसलेलाच असतो त्या स्कॅममध्ये, पण त्याला माहीत नसतं. तो व्यक्ती आपल्याकडे येतो, आपल्याला म्हणतो तुझे 10,000 तू टाकले तर तुला महिन्याला मी एवढे एवढे पर्सेंटेज तुला प्रत्येक महिन्याला येणार, किंवा तू 1 लाख टाकले तुझे 1चे 5 होणार, 10 होणार, चौपट पाचपट पैसा होणार. परंतु ज्या ठिकाणी एकाचे 2 रुपये लगेच होतात किंवा चौपट पाचपट पैसा होतो, तो तुम्ही डोक्यात कोरून ठेवा की हा फ्रॉडच आहे. हा आपल्या महाराष्ट्रामधला आटपाडी जो जिल्हा आहे सांगलीमधला, सांगलीमधलं आटपाडी हे जे गाव आहे सांगली जिल्ह्यातलं, तिथून हा फ्रॉड चालू झालेला आहे आणि त्या फ्रॉडचं जाळं पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे पसरलेलं आहे. जवळजवळ 3000 कोटींचा हा scam आहे. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे आपण अवेअर राहिलं पाहिजे की असं जर कोणी आपल्याकडे येत असेल आणि म्हणत असेल की तुम्ही पैसे गुंतवा, आमची अधिकृत वेबसाईट आहे, असं तुम्हाला एवढे एवढे पैसे टाकलेले दिसतात, त्याच्यातून एवढे एवढे इन्कम आलेलं दिसतंय, तर प्लीज असं म्हणजे त्याला बळी पडू नका. त्यावेळी आपल्याला ते आमिष दाखवून आपण टोटली त्याच्यात आपण बुडणारच आहे. आणि 2020ला ह्या स्कॅमची सुरुवात झालेली आहे. तेव्हा जे लोक म्हणजे गुंतलेत त्या स्कॅममध्ये त्यांना अजूनही वर यायला टाईम लागतो, कारण आपण आपल्याकडं काय असेल नसेल शिल्लक पैसे ते टाकतो. अक्षरशः आजकाल आपण गावाकडे वगैरे गेलो तर तुम्हाला 101% ह्या गोष्टी ऐकायला भेटतील. कोणी व्याजाने काढून पैसे लावतंय, कोणी कसे पैसे लावतंय, पण हा scam आहे. ह्या स्कॅमच्या आहारी तुम्ही पडू नका. आजकाल म्हणजे पहिलं कसं होतं की Nifty, bank Nifty, stock market ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तज्ज्ञांना किंवा खूप पैसा असणाऱ्यांना किंवा नॉलेज असणाऱ्यांच्याच तोंडी आपल्याला ऐकायला भेटत होत्या. परंतु आजकाल Nifty, bank Nifty, stock market ह्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनाच्या रुटीनमध्ये आलेल्या आहेत. म्हणजे एक नॉर्मल माणूससुद्धा आजकाल स्टॉक मार्केटबद्दल बोलतोय. म्हणजे इतकं स्टॉक मार्केटचं जे हे आहे, म्हणजे जी माहिती ज्ञान आहे ते तळागाळापर्यंत पोहोचले आणि प्रत्येक व्यक्ती हा सेविंग करतोय, स्टॉक मार्केटमध्ये स्टॉक घेतोय. तर तुम्हीही करा, परंतु आपल्याला निफ्टी, बँक निफ्टी याचं नॉलेज पाहिजे. स्टॉक मार्केटमध्ये कोणीही पैसा बनवू शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला प्रॉपर नॉलेजच पाहिजे. आपण कोणते स्टॉक घेतोय, त्या स्टॉकचं म्हणजे काय, कशामध्ये तो स्टॉक काम करतोय किंवा ती कंपनी काम करतीये, तिचं काय आहे कॅपिटलायझेशन काय आहे, तिचं व्हॉल्यूम काय आहे त्या कंपनीमध्ये, म्हणजे तिची ग्रोथ काय आहे, तिचं डिव्हिडंड काय आहे, प्रॉफिट काय आहे, तिची डेटा शीट काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. आणि आपण ज्यावेळी पर्सनल हे करतो, एखादा स्टॉक निवडतो, तर नक्कीच आपण थोडीफार त्याची माहिती घेतो. परंतु हे जे आत्ता चालू आहे की आमची अशी अशी वेबसाईट आहे, तुम्ही आम्हाला पैसे द्या आणि तुमचं अकाउंट क्रिएट होणार, त्याच्यात तुमची जी टाकलेली रक्कम आहे ती दिसणार, प्लस तुमचं किती प्रॉफिट झालं आहे ते दिसणार, परंतु आपल्याला स्टॉक दिसत नाही. आपण ज्यावेळेस म्युच्युअल फंड वगैरे घेतो त्या ठिकाणीसुद्धा असंच असतं की तुम्ही टाकलेली अमाऊंट आपल्याला दिसते, आपलं जे काही आपली अमाऊंट वाढलेली आहे, घटले म्हणजे कमी झालेली आहे ते सुद्धा दिसतं, किती पर्सेंट एका दिवसात वाढली, किती काय वाढलं, पर इयर किती पर्सेंट वाढली, आज किती लॉस झाला आहे, आज किती प्रॉफिट झाला हे दिसतं. भले त्याचे स्टॉक्स हाईड करून म्हणजे असे दिसत नाहीत, परंतु आपण कुठल्या स्टॉकमध्ये तो म्युच्युअल फंड इन्व्हेस्ट करतो ही बेसिक माहिती आपल्याला असते. त्यामुळे आणि पहिली गोष्ट, ह्यामध्ये तुम्हाला कुठला स्टॉक घेतला आहे ते तुम्हाला माहीत नसतं, कुठल्या स्टॉकमध्ये किती पैसे टाकलेत हे तुम्हाला माहीत नसतं. फक्त पर मंथ तुम्हाला एक अमाऊंट, पर्सेंटेज अमाऊंट तुम्हाला रिटर्न दिलं जातं. परंतु आता कसं आहे याच्यामध्ये म्हणजे ज्याची रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे त्यांनीच, म्हणजे शक्यतो त्यांनी कोणीच ह्या फ्रॉडच्या बळी पडू नये. परंतु जर समजा तुम्हाला असं असेल की आपण 50,000ची रिस्क घेऊ शकतो, त्याच व्यक्तीने घ्यावं. जास्त म्हणजे आपली जी काही इन्कम आहे किंवा जी काही आपली सेविंग आहे ती टाकून तुम्ही त्या स्कॅमचा हिस्सा बनवू नका. झेरोधा, एंजल ब्रोकिंग, शेरखान, ग्रो असे वेगवेगळे अधिकृत, सेबी अधिकृत आपले जे अकाउंट हे आहेत, वेब म्हणजे ॲप्लिकेशन्स आहेत, त्याच्यामध्येच तुम्ही इन्व्हेस्ट केलं पाहिजे. झेरोधा ट्रस्टेड ॲप्लिकेशन आहे, शेरखान, त्यानंतर एंजल ब्रोकिंग, ग्रो असे वेगवेगळे जे ॲप्लिकेशन्स आहेत जे सेबी अधिकृत आहे, सेबी रजिस्टर्ड आहेत, त्या ठिकाणीच तुम्ही तुमचा पैसा गुंतवला पाहिजे. तिथं तुम्हाला हेल्प ऑप्शन आहे, रिपोर्ट ऑप्शन आहे, पुन्हा सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला मिळतात. तुम्हाला जर काही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये प्रॉब्लेम वाटत असेल किंवा तुमचं काही ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांचं कस्टमर केअर तुम्हाला आहे. तसं ह्या ज्या वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला सांगितल्या जातात की आमची ही वेबसाईट आहे, त्याच्या कॉन्टॅक्ट असमध्ये काही नाही, हेल्पमध्ये काही नाही. तुम्हाला म्हणजे जर त्यांनी तुम्हाला पैसे देणं बंद केलं तर तुम्ही कुठंच त्याची ना हे करू शकत नाही, तुम्ही त्यांना कुठंच कॉन्टॅक्ट करू शकत नाही, कुठंच तुम्ही त्याची माहिती काढू शकत नाही आहे. आणि मेन म्हणजे त्यांचे तुम्हाला म्हणजे पूर्ण काहीच माहिती नसते, फक्त कोणीतरी येऊन आपल्याला सांगतं की असं असं आहे, तुम्ही टाका, तुम्हाला एवढे एवढे पर्सेंटेज भेटणार. आपल्याला पण वाटतं अरे यार 2चे 4 रुपये होतात, आपण ते करू. पण कृपा करून तुम्ही असं करू नका. तुम्हाला जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा आता भरपूर लोकं शिकवतात, त्यानंतर किंवा तुम्ही स्टॉक मार्केटचा क्लास करू शकता. आणि क्लास नाही केला, फक्त एक थोड्या वेळ आपण पाहिलं की कुठला स्टॉकला जास्त वाढतो आहे किंवा कुठल्या स्टॉकची ग्रोथ आपल्याला चांगली वाटते आहे किंवा कुठल्या सेक्टरची ग्रोथ तुम्हाला जास्त वाटते, त्या सेक्टरमधला एखादा स्टॉक घेतला, थोड्या दिवस ठेवला, 3-4%, 5%, 10%, 20%, 40% वाढला, त्यानंतर तो विकला, पुन्हा दुसरा स्टॉक घेतला. याला होल्डिंग म्हणतात. होल्डिंग्समध्ये इक्विटी होल्डिंग्स असं याला म्हणतात. तर याच्यामध्ये तुम्ही पैसे टाकून स्टॉक मार्केटमध्ये सेविंग करू शकता. आणि एवढं सगळं जर तुम्हाला करायचं नसेल तर म्युच्युअल फंड आहे, त्याच्यामध्ये मंथली तुमची SIP cut होते, नो झंझट, नो टेन्शन. फक्त चांगला म्युच्युअल फंड बघायचा, त्याच्यामध्ये पैसे टाकायचे, तुमची सेविंग होणार, पैसे वाढणार, भांडवल वाढणार, तसं तुम्हाला रिटर्न वाढणार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज अशा कुठल्याच स्कॅमच्या बळी पडू नका. आणि